नमस्कार. जानकीने मास्कमॅनला समोर आणल्यानंतर नानांनी त्याला काही माफ केलेलं नसतं. नाना खूपच चिडलेले असतात आणि नानांनी पोलिसांना बोलावलेलं असतं. पोलीस येऊन मास्कमॅनच्या हातात बेड्या ठोकतात. तेव्हा मात्र मास्कमॅन लगेच जानकीला बोलतो, बघितलं जानकी, बघितलंस का? या माणसाला माझी दया कधीच येऊ शकत नाही, कारण हा माणूस फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, असा विचार तुम्ही का करताय नाना? मला असं वाटतं की आपण त्यांना एक संधी द्यावी. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी माफ कर आम्हाला, पण या माणसाला संधी देण्याच्या लायकीचाच नाही आहे तो. जानकी प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई तुम्ही सुद्धा असंच बोलताय? आई तुम्हाला कळतंय का, जर का एखाद्याला एखाद्या गोष्टीची पश्चाताप झालाच असेल तर आपण का का त्याला शिक्षा करायची? तेव्हा लगेच नाना बोलतात, जानकी नको नको कोणत्या गोष्टीवरती विश्वास ठेवूस. तुला कळतंय का जानकी तू काय करतेस ते? तेव्हा लगेच मोठ्यानी मास्कमॅन बोलतो, जाऊ देत ना जानकी, तुला जेवढी माझी काळजी वाटते तेवढी सगळ्यांना वाटेल असं नाही. आणि तसंही जानकी माझ्या नशिबात आहे ते मला भोगावं तर लागणारच. तेव्हा मात्र जानकी खूपच अस्वस्थ असते, तिला खूप त्रास होतो. मास्कमॅनला तिथून घेऊन जात असतात. तेवढ्यात मात्र मास्कमॅन जानकीजवळ येतो आणि जानकीसमोर हात जोडून बोलतो, जानकी बाळा मला माफ कर, या सगळ्यांच्या रागापोटी मी तुझ्या आईला मात्र किडनॅप केलं. जानकी मला हे सर्व करण्यात आनंद भेटत नव्हता, पण काय करणार, मला जे करायचं होतं ते सगळ्यांसाठी करायचं होतं आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर प्लीज प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र जानकी बोलते, खरं सांगू का, हा विषयच सोडा, एक ना एक दिवस तुमची सगळ्यांनाच काळजी वाटेल आणि नक्कीच तुम्हाला ते या घरात परत आणतील सुद्धा. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी नको ती स्वप्न रंगवू नकोस. तेव्हा जानकी बोलते, आई प्लीज प्लीज तुम्ही जरा विचार करून वागा ना, आई तुम्ही असं कसं काय वागता? तेव्हा लगेच मोठ्यानी नाना बोलतात, जानकी तुला काही गोष्टी आता लक्षात येत नाहीत म्हणून तू अशी वागतेस, पण जरा विचार कर जानकी तू काय वागतेस ते. खरंच तुझ्या या सर्व गोष्टींचा कंटाळा आला आता. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी जरा शांत हो आणि तू कशाला उगाच सगळ्यांकडे विनवण्या करतेस? जर का सगळेजण नाहीच बोलत असतील तर या गोष्टीचा तू सुद्धा विचार कर ना की तू चुकतेस म्हणून, काहीतरी कारण असेल जे आपल्याला माहिती नाही. तेव्हा जानकी बोलते, ते काही असलं तरी सुद्धा एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची, मला हे पटलेलंच नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, नाही पटलं तर नाही, मला त्याच्याशी काही फरक पडत नाही, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही घेऊन जा.
तेव्हा जानकीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा लगेच मास्कमॅन बोलतो, जानकी खरं सांगू, आज मात्र मला जिंकल्यासारखं वाटतंय. कुणाच्या तरी डोळ्यात माझ्यासाठी पाणी आलं, खरंच खूप आनंद झाला. मी त्या लायकीचा नाहीये मला माहिती आहे, पण तरीसुद्धा तू मला एक संधी दे, मी तुला तुझ्या आईचा पत्ता सांगतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरंच खरंच तुम्ही मला माझ्या आईची भेट घडवून आणणार आहात? तेव्हा लगेच मास्कमॅन बोलतो हो. आणि तो इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, मी स्वतः तुम्हाला सरेंडर होईन, पण प्लीज आधी तुम्ही सर्वजण माझ्यासोबत चला, जानकी आणि तिच्या आईची भेट घडवून द्या, मग मी कायमचं जेलमध्ये सडायला तयार आहे. हे ऐकताच जानकी बोलते, प्लीज प्लीज इन्स्पेक्टर दादा प्लीज. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात, जानकीताई अहो असं काय करताय, अहो मी तर तुमची मदत करायला तयारच आहे, कारण मला माहिती आहे ना तुम्ही प्रामाणिक आहात, तुम्ही कायम सत्याच्या बाजूने असता, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, चला. आणि सगळेजण त्या मास्कमॅनच्या अड्ड्यावर गेलेले असतात. तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघा काका प्लीज मला आत्ता तरी तोंड घशी पाडू नका, कारण मी तर तुमच्यावरती विश्वास ठेवलाय. तेव्हा लगेच मास्कमॅन बोलतो, जानकी खरं सांगू का, मला सुद्धा माणुसकी आहे, पण काही कारणास्तव मला असं वागावं लागलं, जानकी प्लीज समजून घे. तेव्हा मात्र जानकीचा नाईलाज होतो आणि जानकी बोलते, मी तर तुम्हाला समजून घेतलंच आहे, पण आई कुठे आहे? तेव्हा मास्कमॅन बोलतो, तू फक्त तिकडे जा, तुझी आई तुझ्या समोर असेल. तेव्हा जानकी मास्कमॅन सांगतो त्या दिशेने जाते. तेवढ्यात लताबाई मोठ्याने जानकी अशी हाक मारतात. तेव्हा जानकीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. जानकी मोठ्याने बोलते, आई आई कुठे आहेस तू? आणि जानकी त्या दिशेने शोधत जाते. शेवटी तिची आणि तिच्या आईची गळाभेट झालेली असते. तेव्हा मात्र मास्कमॅनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, काय उपयोग, आधी जे करायचं होतं ते केलंसच ना, आता कशाला रडतोस?
आता रडून.
त्यावेळेला मास्कमॅन बोलतो, ऋषिकेश मला माहिती आहे तू तुझ्या वडिलांवरतीच विश्वास ठेवणार, तुला तुझ्या वडिलांचीच बाजू पटणार, पण बाळा कधीतरी माझ्या बाजूने विचार कर, मी हे सर्व का केलं असेल या गोष्टीचा जर का तू विचार केलास ना तर तुझ्यावरती ही वेळच येणार नाही. तेव्हा मात्र मास्कमॅन पोलिसांना बोलतो, चला मला घेऊन चला, मी कायमचं जेलमध्ये सडायला तयार आहे. त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, एक मिनिट इन्स्पेक्टर साहेब. आणि जानकी मास्कमॅन जवळ जाते. मास्कमॅनचा हात हातात धरत म्हणते, खरं सांगू का, मी तुम्हाला नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करेन. या घरातल्या लोकांच्या मनात तुमच्याबद्दल जो दोष द्वेष निर्माण आहे ना, तो द्वेष मी कायमचा दूर करण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला एक नवीन आयुष्य देईन. तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला लवकरच सोडवेन आणि या घरातल्यांचं प्रेमसुद्धा मिळवून देईन.
तेव्हा मात्र मास्क मॅन जानकीच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतो, मला कोणाचंही प्रेम मिळालं नाही ना तरी चालेल, पण तुझ्यासारखी लेक मात्र मिळाली. आज मात्र मी धन्य झालो जानकी. तेव्हा जानकी बोलते, काही काळजी करायची गरज नाही, तुम्ही काळजीच करू नका, मी तुम्हाला स्वतः सोडवायला येईल. आणि इन्स्पेक्टर साहेब मास्क मॅनला घेऊन गेलेले असतात. त्याच वेळेला लताबाई जानकीजवळ येतात आणि जानकीला म्हणतात, जानकी अगं त्या मास्क मॅनने मला एवढं किडनॅप करून ठेवलं, तुझ्या आईला किडनॅप केलं आणि तू मात्र त्याला सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहेस. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, काय आहे ना आई, चांगुलपणा हो, प्रत्येक गोष्टीमध्ये चांगुलपणा जानकीला नडतोच आणि जानकीला तोच चांगुलपणा दाखवायचा आहे ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश प्लीज असा विचार सुद्धा करू नका. ऋषिकेश मी हे सर्व का करते? आपल्या घरात आनंद आणण्यासाठी ना. खरं सांगायचं तर ऋषिकेश एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळं काही अगदी व्यवस्थित पार पडेल, पण तुम्ही सगळ्यांनी जरा शांत राहा. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी आम्ही सर्वजण शांतच आहोत, पण तू काय वागतेस ना या गोष्टीचा विचार कर जानकी, कारण तुझं वागणं मला अजिबात पटत नाही आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, आत्ता पटत नसेल पण वेळ आल्यानंतर माझं वागणं नक्कीच पटेल आणि ती वेळ लांब नाहीये ऋषिकेश. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी मला माहिती आहे तुला सगळ्यांचीच काळजी असते, पण खरोखर तो त्या लायकीचा आहे का? तेव्हा नाना बोलतात, जाऊ देत ना, तिला जेव्हा प्रत्यय येईल ना तेव्हाच तिला समजेल, आता समजावून काहीच उपयोग नाही, कारण आपली जानकी कशी आहे हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र जानकी नानांकडे बघत राहते. त्यावेळेला लगेच नाना बोलतात, जानकी नेहमीच तुझ्यावरती लेकीसारखं प्रेम केलंय, खरं सांगायचं तर तुला मुलगीच मानलंय, बाप म्हणून एकच सांगेन, त्या माणसापासून लांब राहा. तो माणूस आता जरी तुझ्याशी गोड बोलत असला तरी कधी पाठीत खंजीर खुपसेल ना तुला सुद्धा कळणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी त्या मास्क मॅनला जेलमधून सोडवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.